अजिंठा पोलीस स्टेशन हद्दीतील हळदा या गावी 4 दिवसांपूर्वी बेपत्ता असलेल्या तरुणाचा प्रेमसंबंधातून खून झाल्याचं निष्पन्न झालं होतं. या प्रकरणी गावातीलच एका विरोधात अजिंठा पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. सिल्लोड तालुक्यातील हळदा येथील तरुण सतीश राजू गवळी वयवर्ष 25 हा बेपत्ता असल्याची नोंद त्याच्या वडिलांच्या माहितीवरून अजिंठा पोलीस ठाण्यात घेण्यात आली होती. तरुणाच्या शोधाशोध दरम्यान सतीशचा मृतदेह हळदा शिवारातील कैलास करघे यांच्या शेतातील विहिरीत संध्याकाळच्या सुमारास आढळून आला होता. मृतदेह शवविच्छेदनासाठी अजिंठा ग्रामीण रुग्णालयात आणले असता सतीशच्या डोक्यासह शरीरावर मोठी इजा दुखापत असल्याचं आढळलं होतं. पोलिसांनी अधिकचा तपास सुरू केला असता गावातीलच एकानं जखमी करून त्याला ठार मारणे आणि ठार मारण्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं प्रयत्न करत मृतदेह शेतातील विहिरीमध्ये फेकून दिल्याचं स्पष्ट झालं. यावरून भादवी 302 आणि 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत सतीश गवळीचे आरोपीच्या पुतणीसोबत प्रेमसंबंध होते. या कारणावरून रागाच्या भरात सतीशची हत्या करण्यात आली आहे व पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी दिली आहे. Tejwarta news network, Sillod.
Ajanta police station हद्दीत एक ॲक्सिडेंटल डेथ दाखल झाली होती आणि सुरुवातीला तो सुसाईड असल्याचा संशय पोलिसांना होता, परंतु या गुन्ह्याचा तपास केल्यानंतर पोलीस स्टेशनची टीमला असं समजलं की हा सुसाईड नसून हत्याचं एक प्रकरण आहे आणि याच्यामध्ये प्रेम प्रकरणामुळे ही हत्या झालेली आहे. जे आरोपी आहे ते त्यांच्या ज्या मुलीसोबत प्रेम प्रकरण होता त्यांची पुतण्यानी त्या मुलाला जेव्हा बघितला तेव्हा अचानक त्याच्यावर हल्ला केला दगडाने आणि त्याची मृत्यू झाल्यावर त्याला जवळ असलेल्या विहिरीत टाकून दिला होता. पोलिसांनी गोपनीय माहिती आणि टेक्निकल माहितीच्या आधारे तपास करून याचा छडा लावलेला आहे आणि याच्यामध्ये आरोपी अटक आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.